पांढरे मीठ वापरणे पूर्णपणे बंद करा आणि नेहमी फक्त सैंधव मीठ वापरा. घशात इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ टाकून गुळण्या केल्यानं आराम मिळतो. जर तुम्हाला तुमचा चेहरा गोरा आणि सुंदर बनवायचा असेल तर रात्री दुधाच्या मलईनं चेहऱ्याची मालिश करा आणि सकाळी चेहरा धुवा. यामुळं तुमचा चेहरा स्वच्छ होईल. पेरू भाजून खाल्ल्यानं जुनाट खोकला बरा होतो. खजूर खाल्ल्यानं शरीराला अनेक फायदे होतात. हे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकण्याचं काम करते. हे खाल्ल्यानं हाडं मजबूत होण्यास मदत होते. तुमच्या जेवणात आले आणि ओव्याचं सेवन करा. यामुळं शरीर दुखणं आणि गॅस यासारख्या समस्या टाळता येतील. चहासोबत अंड्याचं सेवन करावं का? हे असं कॉम्बिनेशन आहे ज्याचा जगभरातील अनेक लोक आनंद घेतात. खरं तर या कॉम्बिनेशनमुळं बद्धकोष्ठता होऊ शकते, तसंच तुमच्या शरीराला गंभीर हानी पोहोचू शकते. शिवाय बद्धकोष्ठतेमुळं मूळव्याधही होऊ शकतो. महिलांना मासिक पाळी अनियमित होत असेल तर त्यांनी बडीशेप सेवन करावी. त्याचे गुळासोबत सेवन केल्यास खूप फायदा होतो. पिकलेल्या डाळिंबाचा रस गरम करून मुलांना दिल्यास उलट्या थांबतात. ज्या महिलांना कंबरदुखीची समस्या आहे त्यांनी खोबरेल तेलात लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या टाकून गरम करा. ते तेल थंड झाल्यानंतर कमरेला मसाज करा. यामुळं कंबरदुखीपासून आराम मिळतो. जर तुमचं शरीर सडपातळ असेल तर नारळाचं सेवन करा. ते शरीर जाड आणि मजबूत बनवते. मोहरीच्या तेलात तुरटी मिसळून केसांना लावल्यानं केस मजबूत, दाट आणि चमकदार होतात आणि त्वचेवर लावल्यानं त्वचेचा संसर्ग टाळता येतो. उन्हाळ्यात आवळ्याचा रस पिल्यानं तहान कमी लागते आणि उष्माघातापासून बचाव होतो. उकडलेल्या बटाट्याचं पाणी केसांना लावल्यानं केस पांढरे होत नाहीत. पचन खराब असेल तर कच्चा सलगम खा आणि यानं रक्तातील रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा मजबूत राहते. जर तुम्हाला रात्री झोप येण्याची समस्या असेल तर रात्री मोजे घालून झोपल्यानं शांत झोप येण्यास मदत होते. रोज सकाळी उठल्याबरोबर केसांना कांधी केल्यानं तुमचे केस मजबूत होतात आणि रक्ताभिसरणही सुधारतं. ज्या महिला सफरचंदासोबत मध खातात त्यांची त्वचा टाईट आणि तरुण राहते. जास्त पायावर बसून कोणतंही काम करू नका. असं केल्यानं तुमची दृष्टी कमजोर होते. चक्कर येण्याची समस्या असल्यास गूळ खा, तुम्हाला ऊर्जा मिळेल. तुळशीच्या पानांचा रस पिल्यानं सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो.